तर मग मग उठले आता, कपडे उचलले, तर म्हटलं चला पहिलं घर झाडून घ्यावं. मग मस्त पैकी चहा बनवायला, मग चहा बनवून घेते घ्यायचा, राडा काढते सगळा. तर आम्ही आज वांग्याची भाजी बनवलेली आहे चुलीवर मस्तपैकी. तर तुम्हाला आवडते का वांग्याची भाजी? मला तर खूपच आवडते, पण मी नाही बनवलेली आज. मी फक्त हे पहा, अशा प्रकारे वांग्याची भाजी बनवलेली आहे आणि रेडी पण झालेली आहे. तर म्हटलं चला माझा थोडासा बेसिक मेकअप करून घ्या. तर आंघोळ केली मी, म्हटलं मस्तपैकी छान आवरते. मग आज थोडंसं शेतात बितात जायला, फिरायला आणि रील्स बनवायला. तर म्हटलं चला आज देवाची पूजा करूया, दिवा लावूया देवाला. कोणतीही कामाची सुरुवात झाली पाहिजे चांगलीच. तर खूप सारे भांडे पडले, जेवण झालंय आता आमचं. तर म्हटलं चला आता भांडे घासूया, एवढं काम पण होईल, व्हिडिओ पण बनवता येईल.